लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पाच नोव्हेंबरच्या भागामध्ये आता इकडे सरोज सांगत असते, ठीक आहे कला, तू जा तुझ्या माहेरी, मला माझ्या सुनेला लक्ष्मीच्या पावलांनी या घरात पुन्हा एकदा आणायचं आहे सन्मानाने, त्यामुळे तू जा आणि अद्वैत नको तिला अडवूस, ती लग्न करून आपल्या घरी येणारच आहे, असं म्हणत सरोजने हा मनाचा मोठेपणा दाखवलेला असतो. पण अद्वैतला प्रेक्षकांनो आता इकडे कलाला काही पाठवायची इच्छा नसते. मग त्यानंतर आता इकडे कला सांगते, ठीक आहे मी माझी बॅग भरते. पण त्यावेळेला अद्वैत म्हणतो, अगं खरे असं काय करतेस, आपल्याला केळकरांच्या प्रोजेक्टवरती काम करायचं आहे ना, आणि केळकरांच्या प्रोजेक्टवरचं काम सोडून असं कसं जाऊ शकतेस, आज आपली केळकरांच्या सोबत मीटिंग आहे ना. कला म्हणते, केळकर? सगळ्यांनाच कळतं की अद्वैत नाटक करतोय. त्यानंतर मग आता इकडे सांगायला लागते संगीता, ठीक आहे जावई बापू, तुम्ही चिंता करू नका, मी ना संध्याकाळी येते, तोपर्यंत तुमची जी काही कामं असतील ना ती कामं सगळी तुम्ही उरकून घ्या, असं म्हणत सं-, संगीता निघून जाते. आणि त्याच वेळेला मागून एंट्री होते अनामिकाची, सोहम असं म्हणत अनामिका आलेली आहे. आता अनामिकाला बोलवले खरं तर आता इकडे रोहिणीने, जेणेकरून इकडे काही तमाशे करता येतील. पण त्याच वेळेला इकडे अनामिका आल्यावरती ती सांगायला लागते, सोहम मी खूप विचार केला की तुझ्याशिवाय राहू शकेन, पण नाही सोहू, मी खरंच तुझ्याशिवाय राहू शकत नाहीये. खरं सांगू तर मला म्हणजे तुझी आठवण यायची आणि मला तुम्हा सगळ्यांची आठवण येत होती आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे मला यावंसं वाटलं, आता मी इथेच राहणार आहे. अनामिकाला पाहून आता रजनीला खूपच आनंद होतो आणि रजनी लगेचच तिला जवळ घेते. पण सोहमच्या चेहऱ्यावरती आनंद दिसत नसतो, उलट त्याला ही का आले असंच वाटत असतं. तोपर्यंत रोहिणी म्हणते, अरे वा अनामिका, तू अगदी वेळेमध्ये आलेली आहेस, आता आपल्याला बरोबर रीतीने ज्या काही कारस्थानं करता येतील ती करायची. आबा खूप खुश होतात, चला म्हणजे काहीतरी चांगलं घडतंय, एका दृष्टीने हे सगळं बरंच झालेलं आहे. म्हणजे आपल्या इकडे घरामध्ये ज्या काही गोष्टी झाल्या त्या सगळ्या खूप छान झालेल्या आहेत. कारण आता म्हणजे आपलं अद्वैत आणि कला यांचं लग्न होतंय, त्यांचं पुन्हांदा लग्न होतंय, पुन्हा एकदा ते दोघं एकत्र येत आहेत आणि हे सगळं घडत असताना आता इकडे हे दोघं पण एकत्र आलेत. खरंच या दोघांचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे असं आता ते बोलत असतात. त्यानंतर ते देवाचे आभार मानतात की या घराचा शाप आता हळूहळू टळत चाललेला आहे. इकडे कला बॅग भरत असते, अद्वैत काढत असतो, कला बॅग भरत असते, अद्वैत काढत असतो. त्यानंतर कला चिडते आणि काय चाललंय तुझं चांदेकर, आणि एक गोष्ट मला कळली नाही, अरे कुठले केळकर, कुठल्या केळकरांची आता इकडे मीटिंग चालू होती. त्यावरती तो म्हणतो, मला जे सुचलं ते मी बोललो, मला तरी कुठे माहिती आहेत कोण केळकर आणि कोण काय ते. यावरती मग आता सांगायला लागते अद्वैत सांगायला लागतो, खरं सांगू तर मला तुला थांबवायचं होतं, थांबवण्यासाठी मी काहीही करू शकलो असतो. यावरती कला म्हणते, कसं आहे ना चांदेकर, एका वेळेला असं होतं की आपण खरं तर लग्न केलं ते सुद्धा घरच्यांच्या आनंदासाठी, म्हणजे आपण या लग्नामध्ये सुद्धा सत एकमेकांना सांगितलं होतं की हे लग्न आपण एकमेकांच्यासाठी करतच नाही आहोत, हे लग्न आपण घरच्यांसाठी करतोय आणि आपण इतके रागारागात हे लग्न केलं की त्यानंतर आपण कधी एकमेकांशी गोड बोललोच नाहीये. मी माहेरी जायची तेव्हा तुला किती आनंद व्हायचा चांदेकर, माहिती आहे ना? असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो, हो पण आता आत्ता मला तू माहेरी जाऊ नये असं वाटते, तू माझ्यासोबत टाइम स्पेंड करावा असं वाटते. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच कला सांगायला लागते, हो चांदेकर, आता जर का आपल्याला एकत्र यायचं असेल तर थोड्या वेळासाठी का होईना पण मला जावं लागणारच आहे ना, मी थोड्या वेळाची दुरी हे करून मी परत येणारच आहे ना, असं म्हणत अद्वैत आणि कला यांचं गोड भांडण चालू असतं. आणि त्याच वेळेला आता इकडे कला अद्वैतकडे पाहत असते. अद्वैत तिच्याकडून साड्या घेतो, पळतो, ती बॅगेत साड्या कर भरते, अद्वैत काढतोय, पडतोय, काढतोय, पळतोय. कला त्याचा पाठलाग करते, पाठलाग करता करता अद्वैत आता पटकन खाली कोसळतो, कला खाली कोसळते आणि दोघं एकमेकांच्या इथे असतात. त्यावेळेला आता इकडे कला सांगत असते, चांदेकर अरे जाऊ दे ना मला. यावरती मग आता अद्वैत म्हणतो, नाही अजिबात नाही. त्यावरती कला आता चिडते. अद्वैत म्हणायला लागतो की खरं सांगू का खरे तर मला तुला असंच इरिटेट करायचं आहे, मला सगळं आयुष्य तुझ्यासोबत असंच काढायचं आहे आणि आता म्हणजे खरं सांगू तर मला तुझ्यासोबत म्हातारं व्हायचं आहे आणि तुला असंच इरिटेट करायचं आहे. आणि त्यानंतर मग आता ती काही बोलणार तितक्यात कला आता लाजते आणि तिकडून निघून जाते आणि अद्वैत खरे खरे असं म्हणत येतो. कला आता खाली जाते आणि तुळशीला पाणी घालायला निघते. तोपर्यंत इकडे आता संगीता नाचत नाचत येते आणि त्यानंतर आता लगेचच आज आनंदी आनंद झाला असं म्हणायला लागते. त्यावरती आता दिनकर म्हणतो, काय परत त्या काजलचं लग्न ठरवून आलीस की काय? कलाने तुला सांगितलं ना की तिने तिची जबाबदारी घेतलेली आहे म्हणून मग ती बघेल काय करायचं ते. यावरती ती म्हणते, कोण म्हटलं की मी आता काजलचं लग्न करते? अहो आपल्या लेकीचं लग्न आहे, कलेचं कलेचं. यावरती दिनकरला जरा आता जास्तच धक्का बसतो आणि दिनकर आता सांगायला लागतो की काय बोलतेस तू, लेकीचं लग्न, कोणती लेक? यावरती ती सांगते, कलेचं लग्न आहे, कलेचं. यावर दिनकरला धक्काच बसतो, कलेचं लग्न आणि ते पण परत. यावरती आता ती सांगते, कलेचं लग्न म्हणजे काय माहितीये का? अहो जावई बापूंच्या सोबतच लग्न आहे पुन्हा एकदा. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतो, अच्छा. त्यावरती ती सांगते, पहिल्यांदा तर हे दोघं जण इतके कचाकचा भांडायचे पण आत्ता तर एकमेकांच्या शिवाय त्यांना बिलकुल करमत नाहीये, दोघं जण एकमेकांच्या शिवाय राहायला तयारच नाहीयेत. म्हणजे मी कलाला ज्या वेळेला इकडे आणायला निघाले होते ना त्यावेळेला आता इकडे जावे बापू सोडायला तयार नव्हते आणि दोघं जण एकमेकांच्या प्रेमात वेडे झालेत बरं. कलाची पण हीच अवस्था आहे. दिनकर म्हणतो देवाचे किती आभार मानावे ना तितके आभार कमी आहेत असं म्हणत आता इकडे दोघं जण आपल्या मुलीच्या संसारासाठी खूपच खुश झालेले असतात. लगेचच कला नाचायला लागते. दिनकर सांगतो देवापुढे साखर ठेव, आनंदाचा क्षण आहे हा. इकडे तोपर्यंत आता नैना सांगत असते काय चाललंय काय हे, यांचं परत लग्न परत हे. रोहिणी म्हणते आपल्याला काही करायचं नाहीये, आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे तर त्या दोघांच्या पेपर म्हणजे अद्वैतची पेपरवरती सही घेणं, कारण ही कला नाहीये तोचपर्यंत आपण आता म्हणजे हे करू शकतो. त्यानंतर मग आता लगेचच ती सांगायला लागते की हे बघ काही केलं तरी सुद्धा आपल्याला अद्वैतची सही घ्यायची आणि अनामिका हे सगळं तुला करायचं आहे आणि त्यासाठी जे काही करता येईल ते सावधपणे कर. या वेळेला जर का काही चुकलं तर आपल्यासाठी खूप भारी पडणार आहे, कारण आपण म्हणजे त्याला बेसावध ठेवून हे सगळं करायचं आहे असं ती म्हणत असते. मग त्यांचं प्लॅनिंग ठरतं आणि काही झालं तरी अद्वैत कलाच्या विरोधात सगळ्या त्या चौकट चौकट ही एकत्र आलेली असते. आणि आता हे सगळं करत असताना कलाला याच्याबद्दल सध्या तरी काही खबरबात नाहीये. कला इकडे तुळशीला पाणी घालते आणि ती विचार करते खरंच म्हणजे चांदेकरच्या किती कशी कुठे मी प्रेमामध्ये पडले मला कधी कळलंच नाही. खरं सांगायचं तर आता चांदेकर म्हणजे खरंच खरंच मी तुझ्या प्रेमामध्ये इतकी वेडी झाले ना की तुला तुला ज्याप्रमाणे आता माझ्यापासून दूर राहता येत नाहीये तसंच मला सुद्धा तुझ्यापासून बिलकुल दूर राहणं शक्य नाहीये असं म्हणत ती आता हे बोलत असते. आणि त्याच वेळेला अद्वैत सुद्धा धावत पळत खाली येतो. आबा आबा खरे कुठे आहे, आबा खरे कुठे आहे? यावरती आता इकडे आबा म्हणतात रजनी आपल्या पोराचं काय खरं नाही, बायकोच्यासाठी इतका उतावळा झालाय बघ बाबा, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. आणि मग त्यानंतर इथे रजनी सांगायला लागते हो अरे कला बाहेर आहे, काय चाललंय काय तुझं असं म्हटल्यावरती तो आता कलाला भेटायला बाहेर आलेला आहे. खरे खरे असं म्हणत तिच्याकडे पाहतोय. कला आता तुळशीला पाणी घालते आणि ते सुद्धा तो खूपच प्रेमाने पाहतोय. आणि त्यानंतर आता इकडे अद्वैत सांगायला लागतोय खरे तुला आठवण येईल ना माझी असं म्हणत दोघं छानपैकी रोमॅन्टिक होत असताना संगीताला तिकडे पाहतात, दोघांचे चेहरे सुद्धा पडतात. दोघं जण आता इकडे त्यांचे चेहरे पडतात आणि त्याच वेळेला संगीता म्हणते चला आटपली तुमची कामं ना, आता आपल्याला जायला हवे ना असं म्हणत संगीता आता दोघांना हे वा वाक्य बोलल्यावरती दोघांचे चेहरे पडतात आणि त्यावरती कला सांगते हो आई आलेच मी तयार होऊन. आणि कला आता तयार होण्यासाठी आत जाते आणि अद्वैत म्हणायला लागतो या आतमध्ये या तुम्ही सासूबाई असं म्हणत तो आता तिला मिसेस खरे आत या असं म्हणत असतो. कला सांगते हो आई ये ना तू आतमध्ये. पण हे सगळं पाहत असताना तिला खूप छान वाटतं की आपल्या जावई आणि मुलगी यांच्यामध्ये इतकं प्रेम आहे, इतकं अंडरस्टँडिंग बघून संगीता तर खूपच प्रेक्षकांना खुश झालेली आहे. मग आता कला बॅग पॅक करण्यासाठी आत चालले किंवा बॅग आणण्यासाठी आत चालले तेव्हा अद्वैत तिच्या पाठोपाठ चाललेला आहे आणि ज्या वेळेला अद्वैत तुझ्या पाठोपाठ चाललेला आहे त्यावेळेला मग आता इकडे आबा सांगत आहेत, तुम्हाला माहिती आहे का विहीणबाई, अहो आमचा मुलगा तर पार वेडा झालाय, म्हणजे सारखं खरे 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 हेच चालू असतं. यावरती मग आता संगीता म्हणायला लागते, अहो आमच्या कलेची काही वेगळी अवस्था आहे का? आणि त्यानंतर ती सांगते की ती सुद्धा तिला सुद्धा असं झालंय की कधी एकदा आता ती या घरामध्ये येते आणि कधी एकदा ती लक्ष्मीच्या पावलांनी इथे येते आणि आता असं तिला झालेलं आहे, ती सुद्धा उतावळीच झाले हो. त्यावरती तो सांगते सांगतात हो खरंच, म्हणजे दोघं सुद्धा एकमेकांसाठी उतावळे झालेले आहेत. इकडे कलाला बॅग भरते आणि ती सांगते, खरं सांगू का चांदेकर, तर मला सुद्धा करमणार नाहीये, मला पण तिकडे तुझी आठवण येईल. अद्वैत म्हणतो खरंच ना? यावरती कला म्हणते, चांदेकर आता जाऊ दे ना मला. त्यावरती अद्वैत तिला अडवत असतो आणि खरे मी एकटा इथे काय करू, जेव्हापासून आता हे सगळं आपल्याला रिअलाइज झालंय आणि तू तिकडे निघालेली आहेस, काय हे सगळं चाललंय? यावरती कला म्हणते, चांदेकर अरे मी तुला बोलले की नाही की आपण दोघं जण वेगळे होतोय, कारण आपल्याला एकमेकांच्या जवळ यायचंय आणि त्याच कारणासाठी तू चिंता करू नकोस असं म्हणत ती आता अद्वैतला बाजूला सरते. पण अद्वैत मात्र एकटक तिच्याकडे पाहतच आहे पाहतच आहे आणि हे सगळं होत असताना मग फायनली आता कला निघालेली आहे. अद्वैत तिची बॅग घेऊन तिला रिक्षेपर्यंत सोडायला आलाय आणि निघताना तो सुद्धा कलाचा काही हात सोडायला तयारच नाहीये, एकटक तिच्याकडे पाहतोय पाहतोय. आबा हे सगळं पाहताय, आबांना खूप आनंद होतोय की चला जे नातं आता अनिच्छेने सुरू झालं होतं किंवा जे नातं आता म्हणजे दोघांचं ज्या पद्धतीने सुरू झालं होतं पण ते एका छान वळणावरती आलेलं आहे. पण हे ह्या चौघांना मात्र आता खूपच राग आलेला आहे. हे चौघ जण मात्र खूपच चिडलेले आहेत आणि आता हे कला गेली, ह्याच संधीचा आपण फायदा करून घ्यायचा आणि या संधीचाच फायदा करून आपण आता या सगळ्यामध्ये काही झालं तरी अद्वैतची सही घ्यायची म्हणजे घ्यायची असं आता ते विचार करत असतात. बरं, हे सगळं घडत असताना मग आता कला बाय करून निघून जाते. निघताना तिची नजर कोणत्याही परिस्थितीमध्ये तिकडून आता बाजूला होतच नसते आणि कला पूर्णपणे जाईपर्यंत पाहत असते. तोपर्यंत रोहिणी सांगते, हीच आपल्यासाठी संधी आहे, या संधीचं सोनं करून आपण घ्यायला पाहिजे, त्याशिवाय त्याशिवाय आता काही उपयोग नाहीये. म्हणजे जोपर्यंत ही संधी आपल्या हातात आहे तोपर्यंत त्याचा उपयोग करायचा आहे. हे सगळं चालू असताना अद्वैतच्या मात्र मनात असतं की लवकरात लवकर आता हे लग्नाचं सगळं पूर्ण होऊ दे आणि त्यानंतर खरे तू लवकरात लवकर इकडे ये असं तो म्हणत असतो. बरं, हे सगळं चालू असताना इकडे कला घरी येते आणि त्यानंतर ती आता सतत बोलताना चांदेकर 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 हेच बोलत असते. म्हणजे आता कला सांगत असते, खरं सांगू का तर चांदेकरला हे आवडत नाही, तिखट आवडत नाही. यावरती संगीता म्हणते, बटाट्याची भाजी पण हीच आवडते का जावई बापूंना?
यावरती ती म्हणते हो अशीच भाजी आवडते, जरा तिखट झालं तरी चालत नाही. आणि त्यानंतर जेवत असताना ती आपल्या टोमॅटो, कांदा, कोथिंबीर हे सगळं बाजूला काढते. संगीता चिडते, काय गं मी तुला हे शिकवलंय का? लग्नाच्या आधी तर बरं सगळं टोमॅटो, कांदा, कढीपत्ता सगळं खायचीस. यावरती ती म्हणते चांदेकर, अगं हे सगळं चांदेकर करतो ना, चांदेकरच्याच मुळे सवय लागली. त्यावरती मग आता काजल म्हणते बाबा लक्षात येतंय का तुमचं, म्हणजे आल्यापासून दाजींना इतक्या उचक्या लागल्या असतील ना की पाण्याचा हंडा त्यांच्याकडे पाठवून दिला पाहिजे. यावरती कला म्हणते काजे, काजल म्हणते काय काय बरोबर तरच बोलते मी. यावरती दिनकर म्हणतो आणि आम्हाला सवय नाहीये ना बाळा तुझ्या तोंडून चांदेकरबद्दल इतकं सगळं चांगलं ऐकायची, त्यामुळे आम्हाला जरा धक्काच बसतोय. त्यावरती संगीता म्हणते भात झालं, किती तिची थट्टा मस्करी कराल. यावरती काजल म्हणते नाही नाही, म्हणजे तायडी आपली चांदेकर चांदेकर करून दमतच नाहीये आणि आता तिकडे दाजींची पण तीच अवस्था असेल. कला चक्क लाजते आणि लाजून आता कला तिकडून निघून जाते. कला ज्या वेळेला निघून जाते आणि त्याच वेळेला आता कला निघून गेल्यावरती ती विचार करते खरंच आहे, आई जे काही बोलते आहे ते खरंच आहे, खरंच मी चांदेकरच्या प्रेमामध्ये इतकी वेडी झालेली आहे ना की खरंच मला काही दुसरं दिसतच नाहीये का. इकडे आता अद्वैतची पण तीच अवस्था असते. खरे कधी एकदा तो लग्नाचा दिवस येतोय आणि कधी एकदा तू इकडे येतेस असं मला झालेलं आहे. खरं सांगू तर तुझ्याशिवाय दिवस काढणं हे माझ्यासाठी खूपच कठीण जात आहे. इकडे कलासुद्धा तोच चंद्र पाहते जो चंद्र अद्वैत पाहत आहे आणि दोघं जण त्या चंद्राकडे बघतच आता कधी एकदा हे सगळं संपणार, कधी एकदा दोघांच्या मधला दुरावा संपून दोघं लग्न करून एकत्र येणार असं झालेलं असतं. या दोघांचं हे चालू असताना तिकडे आता रोहिणीने पेपर दिलेले आहेत अनामिकाकडे आणि अनामिकाला पेपर देत रोहिणीने सांगितलंय हे बघ हे काम तुलाच करायचं आहे आणि त्याला संशय न येता या पेपरवरती अद्वैतच्या सह्या झाल्या की सगळी प्रॉपर्टी आता इकडे आपल्या हातात येणार आहे आणि त्यासाठी तुला हे सगळं करायचं आहे. आता इकडे अनामिका पेपर घेऊन काही ना बाही निमित्ताने अद्वैतकडे आलेली आहे आणि दादा या पेपरवरती सही करा असं म्हणते आहे आणि अद्वैत आपल्याला सही करताना दिसतोय. आता खरंच चांदेकरांची प्रॉपर्टी एक एक करत तिघांच्या सहीमुळे या आता नालायक माणसांच्या घशामध्ये जाणार का की वेळेतच येत आता कला हे सगळं अडवणार, येणाऱ्या भागातच कळणार.